लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आज नवी दिल्ली येथील भारतीय संसदेत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या वेदनांचा प्रखर आवाज उठवला. यवतमाळ, वाशिम हे विदर्भातील हे जिल्हे आहेत, जिथे शेतकरी आत्महत्यांची समस्या गंभीर स्वरूप धारण करते. हजारो कुटुंबे या संकटामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. खासदार संजय भाऊंनी यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्रात वाढत चाललेल्या शेतकरी आत्महत्यांबद्दल आवाज उठवला. तसेच संसदेत कापूस, सोयाबीन पिकांना योग्य दर, पीक विमा योजनेची प्रभावी अंमलबजावणी, प्रक्रिया उद्योगांचा विकास यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सरकारचे लक्ष वेधले. इतिहासात कधीही शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या विषयावर इतक्या ठामपणे आवाज उठवणारा खासदार पाहिला नव्हता. संजय देशमुख हे फक्त खासदार नाहीत, तर स्वतः शेतकऱ्यांच्या समस्यांना समजून घेणारे त्यांचे नेते आहेत. शेतकऱ्यांचा हा नेता संसदेत केवळ बोलत नाही, तर त्यांच्या हक्कांसाठी ठामपणे लढतो. खासदार संजय देशमुख यांच्यासारखा नेता शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्यामुळे शेतकऱ्यांना नव्या लढ्यासाठी हिंमत आणि ताकद मिळते आहे.
संजय उत्तमराव देशमुख के बाद नो. संजय उत्तमराव देशमुख.
अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ यवतमाळ वाशिम जो महाराष्ट्राचा विदर्भ भागामध्ये आहे, या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी ओळखला जातो. हे जिल्हे शेती क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देत असले तरी शेतकऱ्याची स्थिती फार बिकट आहे. यवतमाळ जे आत्महत्याची राजधानी ठरली आहे असे सांगताना मन हेलावून जाते. 2001 पासून ते 2024 पर्यंत साधारणतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये 6000 शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. वाशिम जिल्ह्यामध्ये साधारणतः 2000च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हे केवळ आकडे नाहीत, हे आत्महत्या म्हणजे एका कुटुंबातील उद्ध्वस्त संसार आहेत. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या होण्याचे पहिले मोठे कारण म्हणजे पिकांना योग्य दर न मिळणे. 3 वर्षापूर्वी कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव होता, सोयाबीनला 8,000 रुपये क्विंटल भाव होता, परंतु आज 7,000 रुपयांनी कापूस कोणी घ्यायला तयार नाही, सोयाबीनला सुद्धा 4,000 रुपयांनी कोणी घ्यायला तयार नाही. अशी शेतकऱ्याची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यावरचं कर्ज वाढत आहे आणि त्यांच्यावर आर्थिक ताण या ठिकाणी वाढत आहे.
सुदीप बंदोपाध्याय.
अध्यक्ष महोदय, दुसरं कारण म्हणजे विदर्भातील पिकावर आधारित उद्योगांचा अभाव.
माननीय सदस्य, प्लीज.
विदर्भ आणि कापसाचा मोठा उत्पादक आहे, पण येथे कापूस प्रक्रिया उद्योग नाहीत.
ओके.
कापसाला योग्य बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या या उत्पादनाला
सुदीप बंदो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी न्यूज नेटवर्क ब्युरो, nashik.